नमस्कार मित्रांनो, गावाकडच्या गमती जमती आणि Vlogs या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आमच्या गावातील होळी कशी साजरी करणार आहोत हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत.
थांबा.
तर बघू शकता आता इथे आईने तर ऑलरेडी डाळ शिजत घातलेली पण आहे आणि ती शिजलेली आहे बहुतेक. तर आता पुढच्या स्वयंपाकाची तयारी करून घेतोय आम्ही. तर होळीच्या दिवशी गावातील बहुतांश घरांमध्ये पुरणपोळीचे जेवण तयार केले जाते. संध्याकाळी होळीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. हरभरा डाळ आणि गूळ एकत्र करून शिजवले जाते आणि त्याचे दगडी पाट्यावर वाटून पुरण तयार केले जाते. आई इथे पुरण वाटत आहेत तोपर्यंत मी कटाची आमटी बनवून घेतलेली आहे. गव्हाच्या पिठाची छोटीशी पोळी करून त्यात वाटलेल्या पुरणाचे स्टफिंग केले जाते
इकडून दोन नंबरच्या डब्यात
तो दिले ना आपण कोणाला
आणि त्याची जाडसर पोळी लाटली जाते.
बाकी काय
कोंबडे तर आहेत ना, हा, एक दोन दोन
दोन कोंबडं येतं ना, एक नको. दोन कोंबडा.
आता तो पण झाला देऊन टाक तीनशे रुपयाला.
तर तुम्ही बघू शकता आईंच्या हातच्या पुरणपोळ्या ह्या खूपच मोठ्या, जाड आणि एकदम गोलाकार बनल्या आहेत.
ती म्हणत होती ना रे, ए पिल्ल्या, तू म्हणत होती ना की एका नंबर येतो म्हणून, तिला म्हणा येणार आहे.
दोन्ही साईडने पुरणपोळी छान भाजताना त्यावर तूप किंवा तेल सोडले जाते. मला तर पुरणपोळी खूपच आवडते. तुम्हाला पण आवडत असेल तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुरणपोळीसोबत खाण्यासाठी येथे मी दूध गरम करून घेतलेलं आहे आणि बाजूलाच गुळवणी सुद्धा बनवलेली आहे.
हा, हा,
मला घरी पाहिजे काढ. टॉर्च नाही लावला.
पापड खायचे.
पापड पापड.
तर सम्यकला तळलेल्या कुरडया आणि पापड्या खायला खूपच आवडतात बरं का. त्याची छोटीशी प्लेट घेऊन तो किचनमध्ये दाखल झाला आहे बघा.
पापड खायचे तुला? धर ने जा काय.
लवकर दे, लवकर दे. सम्यक.
तर आता आपल्या पुरणपोळ्या झालेल्या आहे आणि बघू शकता आम्ही पापडी आणि कुरड्या आपण तळून घेतलेल्या आहे. तर आपण आता मस्तपैकी कुरकुरीत कांदा भजी तळून घेऊया. तुमच्याकडे झाल्या का नाही आज होळीच्या पुरणपोळ्या? स्लो गॅसवरच तळू ना. पुरणपोळी आवडते मला खूप मित्रांनो. तर आज मी खूप सारी पुरणपोळी खाणार आहे.
पाच दाखवते नाही आपल्याला. बॅकग्राऊंड बॅकग्राऊंड आवाज आला तर सांगायचं कारण सगळ्यांना.
आपली गरमागरम कांदा भजी तयार आहे. चला आज होळीच्या पुरणपोळ्या खायला या आमच्या घरी. नैवेद्य तयार झालेला आहे, तर चला आपण होळीच्या पूजनासाठी आपण तिकडे जाऊया.
रात्री आठ वाजता गावातील होळी दहनाचा कार्यक्रम सुरू होतो. गावातील महिला होळीसमोर छान छान लोकगीते गातात.
ती माझ्या दिदी ग मिरच्या काढल्या चाळून ग मिरच्या काढल्या चाळून.
ताना बाळगाला लेझिम खेळून गाला लेझिम खेळून.
आईचा ताना बाळगाला लेझिम खेळून गाला लेझिम खेळून.
ताना बाळगाला लेझिम खेळून गाला लेझिम खेळून.
आईचा तिन्ही बाई ग तुझा रंग मी पेल्यात ग तुझा रंग तो पेल्यात.
ताना बाळग शिमगा खेळ कोल्यात ग शिमगा खेळ कोल्यात.
आईचा ताना बाळग सिमगा खेळा ग शिमगा खेळ कोल्या.
बाय मांगाई
होळीचे पूजन झाल्यानंतर होळी पेटवली जाते. आमच्या गावी प्रत्येकाच्या दारासमोर होळी पेटवली जात नाही. गावाच्या मधोमध गाव मिळून एकच होळी पेटवली जाते. सर्व ग्रामस्थ एकत्र येऊन होळीचे दहन करतात. तर मित्रांनो, होळी हा ग्रामीण भागातील एक महत्त्वाचा सण आहे. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांसाठी हा खूप महत्त्वाचा सण असतो. मार्च महिन्यात पिके काढणीला सुरुवात होत असते. होळीच्या दिवशी हाती आलेल्या पिकांबद्दल शेतकरी देवाला धन्यवाद देतात. होळी पेटल्यानंतर गावातील सर्व महिला होळीचे पूजन करतात आणि होळीला नैवेद्य अर्पण केला जातो. होळीला अर्पण केलेला नैवेद्य जाळून त्याची राख तयार होते. त्याचा प्रसाद म्हणून घरी आणला जातो. होळीचे दहन झाल्यानंतर आणि होळीला नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही सर्वजण जेवणाचा आनंद घेत आहे. पुरणपोळी आणि दूध आणि तोंडी लावण्यासाठी कांदा भजी, कुरडई आणि पापडी असा छान बेत आहे.
हा पापड नाही, पोळी का?
तिखट जेवणासाठी मस्त झणझणीत कटाची आमटी आणि गरमागरम भात म्हणजे एकदम भारीच. होळी दहनानंतर होळी रात्रभर पेटती ठेवतात आणि रात्रभर पहारा देतात. येथे वाघ्या मुरळीचा कार्यक्रम चालू आहे आणि तो रात्रभर चालूच राहील. तर मित्रांनो, तुम्हाला जर हा माझा ब्लॉग आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब करायला नक्कीच विसरू नका. Thank you.